अमरावती शहरातील झोपडपट्टी भागातील सामान्य नागरिकांना जागा नियमाकुल करून पी आर कार्ड देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी प्रहार महानगर प्रमुख बंटी रामटेके यांच्या नेतृत्वात आज अमरावती मनपा आयुक्त यांच्या कार्यालयाचा घेराव घेतला. अमरावती शहर परिसरातील वडाळी, पिच्चू टेकडी, दस्तूरनगर, समाधाननगर, नवसारी परिसरातील नागरिकांना जागा व पी आर कार्ड देण्यात यावे. पी आर कार्ड नसल्यामुळे शहरातील झोपडपट्टी भागातील नागरिकांना घरकुलपासून वंचित राहावे लागत आहे. गोरगरिबांना आपल्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी लोन घेता येत नाही. चाळीस वर्षापासून रहिवासी असल्यामुळे त्यांना नियमानुसार पी आर कार्ड व जागा नियमाकुल करता येते. नागरिकांना हक्काचे घर मिळावे व त्यांना पक्का निवारा मिळावा यासाठी त्यांना तात्काळ पी आर कार्डचे प्रोसेस पूर्ण करून मनपा आयुक्त यांच्या कार्यालयात घेराव घातला.
आज प्रहार जनशक्ती पक्षातर्फे महानगरपालिका आयुक्तांना जो आज पूर्ण अमरावती शहरामध्ये पी आर कार्ड अजूनही काही काही मागे नगरसेवकाच्या मध्यस्थीने त्यांच्या पुढाकाराने काही लोकांना मिळाले, पण काही लोक अजूनही संबंधित जे लोक खूप गरीब वर्गाचे होते, तीस तीस चाळीस वर्षापासून काही परिसरात राहत आहे स्लम एरियामध्ये, त्यांना अजूनही पी आर कार्ड या मन मनपाच्या हलगर्जीपणामुळे मिळालेले नाही. त्याचा एक आप आमचा एक आरोप होता. आज प्रहार जनशक्ती पक्षाने वडाळीच्या मार्फत नवा नव नवसारी, बिच्छू टेकडी, दस्तूरनगरच्या परिसरातील सर्व नागरिक आज मनपा आयुक्तांना येऊन भेटले आणि पी आरची मागणी केली. मनपा आयुक्तांना प पंधरा ते वीस दिवसात सर्व स्लम एरियातील जे पी आर कार्ड ज्यांना मिळाले नाही त्यांची यादी आम्हाला एक सबमिट करा, आम्ही महिन्याभरात त्याचा अहवाल पाठवून तुम्हाला पी आर कार्ड देण्यात येईल असे आश्वासन दिले. जर एका महिन्याच्या आत त्यांनी आम्हाला पी आरची सुरुवात जर केली नाही, सर्वे केला नाही, तर आम्ही पुढील एका महिन्याच्या नंतर प्रहारतर्फे भव्य दिव्य एक आंदोलन मनपा कार्यालयात करू. आज प्रहार जनशक्ती पक्षातर्फे महानगरपालिका आयुक्तांना जो आज पूर्ण अमरावती शहरामध्ये पी आर कार्ड अजूनही काही काही मागे नगरसेवकाच्या मध्यस्थीने त्यांच्या पुढाकाराने काही लोकांना मिळाले, पण काही लोक अजूनही संबंधित जे लोक खूप गरीब वर्गाचे होते, तीस तीस चाळीस वर्षापासून काही परिसरात राहत आहे स्लम एरियामध्ये, त्यांना अजूनही पी आर कार्ड या मन मनपाच्या हलगर्जीपणामुळे मिळालेले नाही. त्याचा एक आप आमचा एक आरोप होता. आज प्रहार जनशक्ती पक्षाने वडाळीच्या मार्फत नवा नव नवसारी, बिच्छू टेकडी, दस्तूरनगरच्या परिसरातील सर्व नागरिक आज मनपा आयुक्तांना येऊन भेटले आणि पी आरची मागणी केली. मनपा आयुक्तांना प पंधरा ते वीस दिवसात सर्व स्लम एरियातील जे पी आर कार्ड ज्यांना मिळाले नाही त्यांची यादी आम्हाला एक सबमिट करा, आम्ही महिन्याभरात त्याचा अहवाल पाठवून तुम्हाला पी आर कार्ड देण्यात येईल असे आश्वासन दिले. जर एका महिन्याच्या आत त्यांनी आम्हाला पी आरची सुरुवात जर केली नाही, सर्वे केला नाही, तर आम्ही पुढील एका महिन्याच्या नंतर प्रहारतर्फे भव्य दिव्य एक आंदोलन मनपा कार्यालयात करू.
AS NEWS महाराष्ट्रासाठी अमरावतीवरून सहसंपादक रुपालीसह अनिल साखरकर.